अक्कलकोट तालुक्यातील केगाव बुद्रुक येथे श्री सिद्धारूढ यात्रा महोत्सवानिमित्त सत्संग संमेलनाचं आयोजन. दिनांक 18 ते 20 जानेवारी या कालावधीत महात्म्यांचं प्रवचन. परमपूज्य डॉक्टर शिवकुमार महास्वामीजी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अक्कलकोट तालुक्यातील केगाव बुद्रुक येथे सद्गुरू श्री सिद्धारूढ महास्वामीजींच्या 28व्या मूर्ती प्राण प्रतिष्ठापनेनिमित्त दिनांक 18 ते 20 जानेवारी या कालावधीत सकाळ आणि सायंकाळ या सत्रात श्री सिद्धारूढ मठात ज्ञानदासोह कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या सत्संग संमेलनात प्रवचन देण्यासाठी बीदर चळकापूर श्री सिद्धारूढ चिदंबराश्रम मठाचे वेदांताचार्य श्री डॉक्टर शिवकुमार महास्वामीजी, कलबुर्गी सिद्धारूढ मठाचे मातोश्री लक्ष्मीताई, ओंकार आश्रम सोलापूरचे परमपूज्य मातोश्री सुशांताताई, आळूर सिद्धारूढ मठाचे परमपूज्य शंकरानंद स्वामीजी, स्वयंसिद्धाश्रम बरूरचे श्री आनंदशास्त्री, कल्लहंगर्याचे परमपूज्य गोपाळशास्त्री, सिद्धारूढ मठाचे परमपूज्य हनुमंत महाराज, कैलाशाश्रम केगावचे परमपूज्य जयश्री खानापुरे आदी संत महंत प्रवचनकार शास्त्रीजी यांचं प्रवचन होणार आहे. शुक्रवार दिनांक 17 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजता सुहासिनी कुंभाभिषेक, ग्रंथ शतमानोत्सव, पालखी मिरवणूक आदी कार्यक्रम होणार आहेत. यात्रा कालावधीत दररोज मठात रुद्राभिषेक, महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. दुष्ट विचाराचं बिमोड मानवी मनाला आध्यात्मिक समाधान मिळवून देण्यासाठी परमपूज्य महास्वामीजींचं प्रवचन होणार असून या कार्यक्रमात सहभागी होऊन धन्य व्हावेत असं आवाहन ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तथा satsangsammelan आयोजनाचे व्यवस्थापकीय प्रमुख शिवशरण दारफळे यांनी केलं आहे.
जे दुष्टपणा, दरिद्री लोकांचं जे मेजॉरिटी वाढलं आहे त्याच्यात कमीपणा यावं, त्याला मार्गदर्शन मिळून माणुसकीच्या दृष्टीतून समाजात लोक तयार व्हावेत या उद्देशाने आपण कार्यक्रम करत असतो आणि त्याला प्रतिसादही मिळत असतात. त्याप्रमाणे या यंदाही आणि गेल्या 27 वर्षापासून जे आम्ही करत आलो त्या पद्धतीचाच कार्यक्रम आहे. यावर्षी विषय वेगवेगळे, परंतु कार्यक्रम एकच आहे. 28 वर्षात जे कार्यक्रम आध्यात्मिक स्वरूपाचाच कार्यक्रम अवलंबूनच करत असतो आम्ही आणि फक्त विषय बदलून विषय दरवेळेला बदलूनच विषय ठेवल्यानंतर त्या विषयावर महात्म्य प्रदीर्घपणे सविस्तरपणे लोकांना, सर्वसामान्य लोकांना कळावं या पद्धतीने संसारिक आणि पारिवारिक उदाहरण देऊन ते पटवून सांगतात. प्रत्येक वर्षी कार्यक्रमात कमीत कमी 25% लोकांवर तरी परिणाम होता आणि त्या आध्यात्मिक मार्गावरूनच ते कार्यक्रम अभ्यास करून जीवनात त्यांचं ते वापर करून वागण्याचा प्रयत्नही लोक करत असतात. त्याचा प्रभाव या 28-27 खेडेगावावर इतका प्रचंड प्रमाणावर परिणाम झालेला आहे. त्याचं अवलोकन करण्यासाठी तुम्ही उद्या परवा आला तर त्याचं प्रत्यक्ष तुम्हाला पाहणी करता येईल. आज सुरुवातीचा दिवस आहे, अजून महात्म्यांचं वगैरे आगमन झालेलं नाही. त्यासाठी महात्म्यांच्या उपस्थितीत एकदा आपण येऊन जर अभ्यास केला तर या कार्यक्रमाचं स्वरूप आणि या कार्यक्रमाचा प्रभाव आपल्याला कळून चुकेल.
याशिवाय दररोज चालणाऱ्या प्रवचनातील विषयासंदर्भात श्री मल्लय्या स्वामी यांनी अधिक माहिती दिली.
ಸುಮಾರು 3 ದಿವಸಗಳವರೆಗೆ ಅನೇಕ ಮಹಾತ್ಮರಿಂದ ಪ್ರವಚನ ಜರುಗ್ತಾ ಇದೆ. ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಶನಿವಾರ 18/1/2025ರಂದು ನಿನ್ನ ನಿಜಿವಿದನೆ ತಿಳಿಬೇರನೆಲ್ಲದೆ ಮನುಜ ಈ ವಿಷಯದ ಮೇಲೆ ಅನೇಕ ಮಹಾತ್ಮರು ತಮ್ಮ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ನೀಡುವರಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ಸಾಯಂಕಾಲ ಶನಿವಾರ 18/1/2025ರಂದು ಸಾಯಂಕಾಲ ವಿಷಯ ನಗೆ ಮುಕ್ತಿ ಧನ ಸಂಪದ ಎಂಬ ವಿಷಯದ ಮೇಲೆ ಅನೇಕ ಮಹಾತ್ಮರು ತಮ್ಮ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ನೀಡುವರಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ರವಿವಾರ ದಿನಾಂಕ 19/1/2025ರಂದು ನಮೇ ಭಕ್ತ ಪ್ರಣಶತಿ ಈ ವಿಷಯದ ಮೇಲೆ ಪೂಜ್ಯರು ತಮ್ಮ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ನೀಡೋರಿದ್ದಾರೆ. ಅದೇ ಸಾಯಂಕಾಲ 19/1/2025ರಂದು ವರಪುಣ್ಯ ಲತೆಯನ್ನು ವರಿಸಿ ಬೇಳಿಪುದೆ ಚಂದ ಎಂಬ ವಿಷಯದ ಮೇಲೆ ಅನೇಕ ಮಹಾತ್ಮರು ಅತಿ ತಮ್ಮ ಮೃದುವಾಣಿಯಿಂದ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ನೀಡಲಿದ್ದಾರೆ. ಸೋಮವಾರ ದಿವಸ 20/1/2025ರಂದು ಶಿವ ಅವತಾರಿ ಸಿದ್ಧಾರೂಢರು ಈ ವಿಷಯದ ಮೇಲೆ ಅನೇಕ ಮಹಾತ್ಮರು ತಮ್ಮ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ನೀಡಿ ಈ ನಮ್ಮ ಭಕ್ತಾದಿಗಳಿಗೆ ಪುಣ್ಯ ಪುಣ್ಯ ಮಾಡುವರಿದ್ದಾರೆ. ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನು ಪ್ರಪ್ರಥಮವಾಗಿ ಡಾಕ್ಟರ್ ಶಿವಕುಮಾರ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳ ಘನಾಧ್ಯಕ್ಷತೆಯಲ್ಲಿ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಜರುಗುವು. ಅದರಂತೆ ಮಾತೋಶ್ರೀ ಶ್ರೋತ್ರಿಯ ಬ್ರಹ್ಮನಿಷ್ಠ ಲಕ್ಷ್ಮೀತಾಯಿ ಸಿದ್ಧಾರೂಢ ಮಠ ಕಲಬುರಗಿ ಇವರು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಮಾತೋಶ್ರೀ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶ್ರೋತ್ರಿಯ ಬ್ರಹ್ಮನಿಷ್ಠ ಸುಶಾಂತ ತಾಯಿ ಓಂಕಾರಾಶ್ರಮ್ ಸೋಲಾಪುರ್ ಇವರು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸುತ್ತಾರೆ. ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಶಂಕರಾನಂದ ಮಹಾಸ್ವಾಮೀಜಿ ಸಿದ್ಧಾರೂಢ ಮಠ ಆಳೂರು ಇವರು ಕೂಡ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬರುವರಿದ್ದಾರೆ. ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಆನಂದ್ ಶಾಸ್ತ್ರಿ ಸ್ವಯಂ ಸಿದ್ಧಾಶ್ರಮ ಬರೂರ್ ಇವರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ನೀಡುವರಿದ್ದಾರೆ. ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಗೋಪಾಲ್ ಶಾಸ್ತ್ರಿ ಕಲ್ಹಂಗರ್ಗ ಇವರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ನೀಡೋರಿದ್ದಾರೆ. ಅನೇಕ ಸುಮಾರು 15 ದಿವಸಗಳವರೆಗೆ ಸಿದ್ಧಾರೂಢರ ಮಹಾಪಾರಾಯಣ ಮಾಡಿದಂತಹ ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಹನುಮಂತ ಮಹಾರಾಜರು ಇವರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಪಾರಾಯಣವನ್ನು ಪ್ರಾರಂಭ ಮಾಡುವರಿದ್ದಾರೆ. ಪರಮ ಪೂಜ್ಯ ಮಾತೋಶ್ರೀ ಜಯಶ್ರೀ ಖಾನಾಪುರಿಯವರು ಕೂಡ ತಮ್ಮ ಅಮೃತವಾಣಿ ನೀಡಲಿದ್ದಾರೆ. ಈ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಕೇಗಾಂವ್ ಬುದ್ರುಕ ಹಾಗೂ ಕೇಗಾಂವ್ ಖುರ್ದ ಸಕಲ ಹನುಮಾನ ವಸ್ತಿ, ತೆಂಗಳೆ ವಸ್ತಿ, ದಾರ್ಪಡೆ ವಸ್ತಿ, ರೇವರೆ ವಸ್ತಿ ಎಲ್ಲ ಸದ್ಭಕ್ತರು ತನುಮನದಿಂದ ಬಂದು ತಮ್ಮ ಮಹಾತ್ಮರ ಅಮೃತವಾಣಿಯನ್ನು ಕೇಳಿ ಪುನೀತರಾಗಬೇಕಾಗಿ ಈ ಸಿದ್ಧಾರೂಢ ಮಠ ವತಿಯಿಂದ ನಾನು ಕೇಳ್ಕೊತಾ ಇದ್ದೀನಿ.
केगावसह पंचक्रोशीतील सर्व गावातील सद्भक्तांनी तनमनधनाने या सत्संग संमेलनात सहभागी होऊन पुनीत व्हावेत असं आवाहन सरपंच श्रीशैल आहेरवाडी आणि युवा कार्यकर्ता मल्लिकार्जुन दारफळे यांनी केलं आहे.
ಪ್ರತಿ ವರ್ಷದಂತೆ ಈ ವರ್ಷವಾದರೂ ಕೂಡ ಶ್ರೀ ಸಿದ್ಧಾರೂಢ ಜಾತ್ರಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಡೆಯಲಿರುತ್ತದೆ. ಅದರ ಸಲುವಾಗಿ ಎಲ್ಲ ಸುತ್ತಮುತ್ತಿನ ಹಳ್ಳಿಯ ಜನರು ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಬಂದು ಜ್ಞಾನದಾಸೋಹ ಅನ್ನದಾಸೋಹ ಕಾರ್ಯಕ್ರಮದ ಒಂದು ತೊಗೊಂಡು ಪುನೀತರಾಗಬೇಕಾಗಿ ನಮ್ಮ ಮಠದ ವತಿಯಿಂದ ವಿನಂತಿಸಿಕೊಳ್ಳುತ್ತೇವೆ.
परमपूज्य श्री सिद्धारूढ महास्वामीजी यांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापनेनिमित्त केगाव बुद्रुक येथे गेल्या 27 वर्षापासून एक आध्यात्मिक कार्यक्रम, एक सत्संग मेळावा या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये पार पाडतोय. आजच्या यावर्षी 28व्या वर्षीसुद्धा या ठिकाणी 18 जानेवारीपासून 20 जानेवारीपर्यंत या ठिकाणी एक मोठा सत्संग मेळावा या ठिकाणी होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी सिद्धारूढ महास्वामीजींचे मठ आहेत, सिद्धारूढ महास्वामीजींचे आरूढ संप्रदायाचे जे लोक आहेत, श्री शिवकुमार महास्वामीजी यांना जे मानणारे लोक आहेत, हे सर्व भक्तगण या ठिकाणी आपल्या विचारांचं सोनं या ठिकाणी लुटण्यासाठी येतात. चांगले विचार या ठिकाणी अप्पाजींचे चांगले प्रवचनाच्या माध्यमातून चांगले विचार या ठिकाणी घेऊन आपल्या भविष्यामध्ये ज्या प्रकारे आपल्या संस्कारिक संसाररूपी जे काही जीवन आहे ते उत्तमरित्या जगण्यासाठी या ठिकाणी येतात, पुनीत होतात, धन्य होतात. आणि त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून, त्यांच्या दानाच्या माध्यमातून या ठिकाणी 28 वर्षापासून अविरतपणे मोठ्या उत्साहात या ठिकाणी कार्यक्रम पार पाडतोय. मी श्रीमठाच्या वतीनं पुन्हा एकदा सर्व तालुक्यातील असू द्यात किंवा कर्नाटक महाराष्ट्रातील असू द्यात, सर्व भक्तगणांना मी नम्रपूर्वक विनंती करतोय की जानेवारी 18 तारखेपासून 20 तारखेपर्यंत या ठिकाणी मोठा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. दरवर्षी तुम्ही ज्या प्रकारे येता यावर्षी सुद्धा तुम्ही यावेत आणि या कार्यक्रमाला शोभा आणावेत असे मी आपणास मी मठाच्या वतीने विनंती करतो.
सकल सर्व सद्भक्तांनी यात्रा कालावधीत आयोजित satsangsammelan ज्ञानदासोह कार्यक्रमात सहभागी होऊन धन्य व्हावेत असं आवाहन श्री सिद्धारूढ यात्रा महोत्सव सत्संग समितीच्या विश्वस्तांनी केलं आहे.
सण समारंभानिमित्त वस्त्र खरेदीसाठी आणि लग्नाचा बस्ता बांधण्यासाठी तडवळ पंचक्रोशीतील एकमेव परिपूर्ण वस्त्रदालन महावीर क्लॉथ सेंटर येथे आहेत. नामवंत कंपन्यांचे सर्व प्रकारचे शूटिंग, शर्टिंग, फॅन्सी साड्या, होजियरी, जीन्स, रेडीमेड कपड्यांच्या असंख्य व्हरायटी असलेलं तीन मजली परिपूर्ण आणि प्रशस्त दालन. याशिवाय रेशमी, बनारसी, सुरती, सिल्क, पैठणी, इलकल, शालू अशा साड्यांच्या असंख्य व्हरायटी, तसेच safari, coat suit, children readymade, jacket set असे नाविन्यपूर्ण कपडे स्वस्त आणि खात्रीशीर मिळण्याचं एकमेव वस्त्रदालन तडवळ येथील महावीर क्लॉथ स्टोअर्स. एकदा आमच्या वस्त्रदालनास अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: श्री SP Kasar and sons, Mahavir cloth stores, Akkalkot road, देवी मंदिरासमोर, तडवळ स्टेशन, तालुका अक्कलकोट. संपर्कासाठी मोबाईल नंबर 7559350931, 7666165563, 9420660367.